नमस्कार. समाजाच्या उद्धाराचं काम करणाऱ्या महामानवांच्या जीवनामध्ये नेहमी संघर्ष संघर्ष पाहायला मिळतो. तथागत गौतम बुद्धांना डाकू अंगुलीमाल भेटला आणि त्या डाकूचं हृदय परिवर्तन करून त्याला बौद्ध भिक्खू बनवण्याचं काम गौतम बुद्धांनी केलेलं होतं. असाच काहीसा प्रसंग महात्मा ज्योतिराव फुलेच्या जीवनामध्ये सुद्धा घडलेला पाहायला मिळतो. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांच्या शिक्षणाचं, दीनदलितांच्या, गोरगरिबांच्या उद्धाराचं काम हाती घेतलं होतं आणि हे काम त्यांनी करू नये अशी काही लोकांची इच्छा होती. म्हणून पुण्यामधल्या कित्येक लोकांनी या कामाला विरोध केला. महात्मा ज्योतिराव फुलेंना मदत करणाऱ्या लोकांना वाळीत टाकण्याच्या धमक्या दिल्या. हे काम बंद पडावं असं त्यांना वाटत होतं, परंतु महात्मा ज्योतिराव फुले मात्र पाठीमागे हटले नाही. अनेक प्रयत्न केले तरी हे काम थांबवत नाहीत. हे पाहिल्यानंतर शेवटचा प्रयत्न म्हणजे त्यांच्यावर मारेकरी घालणे हा होता आणि म्हणून त्या लोकांनी महात्मा ज्योतिराव फुलेंचा खून करण्यासाठी मारेकऱ्यांना सुपारी दिली. रात्रीची वेळ होती. दिवसभराच्या कामानं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले थकलेले होते आणि विश्रांती घेत होते. त्यांना नुकतीच झोप लागलेली होती. कंदिलाचा अंधुक असा प्रकाश होता. खुडबुड खुडबुड असा आवाज आला. महात्मा फुलेंना जाग आली. जाग आल्यानंतर फुलेंनी कंदिलाची वात थोडीशी मोठी केली आणि त्या अंधुक अशा प्रकाशामध्ये त्यांना दोन सावल्या दिसू लागल्या. महात्मा ज्योतिराव फुले म्हणाले, कोण आहे रे? त्यावेळी त्या सावलीतला एक जण म्हणाला, तुमचा कार्यक्रम करायला आम्ही आलोय. लगेच दुसरा पुढे आला आणि तो म्हणाला, तुम्हाला यम साधनाला पाठवायला आम्ही आलोय. ज्योतिराव फुले म्हणाले, म्हणजे तुम्ही मला मारायला आलात? हो हो, तुला मारायला आलोय आम्ही. अरे पण माझा गुन्हा काय, माझी चूक काय ते तरी सांगा. त्यावेळेस त्यातील एक जण म्हणाला, तुमची काय चूक आहे, तुमचा काय गुन्हा आहे हे आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला सांगितलंय तुम्हाला मारायचं. हो ठीक आहे, मला मारायला सांगितलंय, पण मला मारून तुम्हाला काय भेटणार आहे? त्यावेळी त्यातील दुसरा माणूस म्हणाला, तुम्हाला मारल्यानंतर आम्हा दोघांना हजार हजार रुपये भेटणार आहे. ज्योतिराव म्हणाले, मी स्त्रियांच्या शिक्षणाचं काम करतोय, गोर गरीब दीनदलितांच्या उद्धाराचं काम करतोय, हे मी माझं परमभाग्य समजतो. परंतु माझ्या मृत्यूनंतर मला मारल्यामुळं जर याच दीनदलितांचं, याच गोरगरिबांचं कल्याण होणार असेल तर मी मरायला तयार आहे. मला मारण्यामुळं तुम्हाला जर पैसे भेटणार असतील तर मी मरायला तयार आहे. घ्या माझं डोकं आणि फिरवा माझ्या गळ्यावरून सुरा. ज्यांच्यासाठी मी हे काम करतोय त्याच गोरगरिबांच्या हातून माझ्या गळ्यावर सुरा फिरला आणि मला मरण आलं तर त्यासारखं परमभाग्य माझं कुठलंय? आणि माझ्या मरणानंतर सुद्धा गोरगरिबांचं कल्याण होत असेल तर मला मरायला काही हरकत नाही, मारा मला. हा, पण एक लक्षात ठेवा, मी मेल्यानंतर मी जे काम करतोय ना ते काम तुम्ही बंद पडू देऊ नका. हे स्त्रियांना शिकवण्याचं काम, गोरगरिबांचं, दीनदलितांच्या उद्धाराचं काम तुम्ही पाठीमागं चालू ठेवा.
हे ऐकत असताना मात्र त्या दोन्ही मारेकऱ्यांच्या कुऱ्हाडीला पकडलेल्या मुठी सैल झाल्या आणि हातातून कुऱ्हाडी गळून खाली पडल्या. त्यांना काय बोलावं सुचत नव्हतं. कुऱ्हाडी खाली पडल्या आणि त्या दोन्ही मारेकऱ्यांनी ज्योतिराव फुलेंचे पाय पकडले आणि म्हणाले, आम्हाला माफ करा, आमचं चुकलं, आम्ही काय करतो हे आम्हाला समजत नव्हतं. तुम्ही आमच्याच उद्धाराचं काम करताय आणि आम्ही तुम्हाला मारायला टपलोय, आम्हाला माफ करा, आमची चुकी झाली, तुम्ही देताल ती शिक्षा आम्ही भोगायला तयार आहे. हा, पण ज्यांनी तुम्हाला मारायची सुपारी आम्हाला दिली ना, त्यांना आम्ही आता सोडणार नाही, त्यांना मारण्याची परवानगी तुम्ही आम्हाला द्या. त्यावेळी ज्योतिराव फुलेंनी सांगितलं की सूड भावना मनामध्ये ठेवली नाही पाहिजे, ते चुकले असतील, आपण चुकायचं नाही. आणि मग मात्र ते मारेकरी पुन्हा पुन्हा ज्योतिरावांच्या पायावर दंडवत घालत होते आणि आमचं चुकलं, आमचं चुकलं असं म्हणत होते. ज्योतिरावांनी त्यांना उठून उभा केलं आणि त्यांना सांगितलं की हे आपल्या समाजाच्या उद्धाराचं काम आहे, हे काम बंद पडावं म्हणून काही लोक प्रयत्न करतायत आणि या कामामध्ये तुमच्यासारख्यांनी जर मला मदत केली तर हे काम अतिशय जोमानं पुढे चालू होईल. आणि हे दोन मारेकरी त्या ठिकाणी ज्योतिराव फुलेंच्या पाठीशी उभे राहिले, मारेकरी पहारेकरी बनले. त्या दोन मारेकऱ्यांचं नाव होतं, एक होता धोंडीबा कुंभार आणि दुसरा होता रोडे मांग. धोंडीबा कुंभार पंडित झाला. तो पंडित म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी गुलामगिरी नावाचं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंबरोबर संवाद करणारा जो धोंडीबा आहे ना, तो या मारे मारेकऱ्यांपैकी असणारा धोंडीबा कुंभार आहे. तो पंडित झाला. आणि दुसरा रोडे मांग हा महात्मा ज्योतिराव फुलेंचा अंगरक्षक झाला, पहारेकरी झाला. सावित्रीबाईंना संरक्षण देण्यासाठी तो तयार झाला. म्हणजे जे मारेकरी म्हणून आले त्यांना पहारेकरी बनवण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं. त्यांचं मतपरिवर्तन घडवून आणलं आणि समाज परिवर्तनाच्या कामामध्ये त्यांची मदत घेतली. मारेकऱ्यांना पहारेकरी बनवण्याची ताकद ज्यांच्यामध्ये असते ना, ते खरे महात्मे असतात. आणि म्हणून तर महात्मा ज्योतिराव फुले हे खरे महात्मा होते. या महात्म्याला माझं त्रिवार वंदन. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.